नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. 19 फेब्रुवारी रोजी लोणावळ्यात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन कार्यक्रम नेमका कोणी केला, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक नेमकं कोणी केले होते, याचा उलगडा लोणावळा नगर परिषद प्रशासनाने करावा असे आवाहन वाघमारे यांनी केले आहे. लोणावळा नगर परिषद लोणावळा जागृत नागरिक की आमदार सुनील शेळके मित्र परिवार हे कळायचा मार्ग नाही असा प्रश्न उपस्थित करत या कार्यक्रमात जाणीवपूर्वक दलित समाजाला डावलले गेले याचा निषेध व्यक्त करत 2024 सालापर्यंत अस्पृश्यता संपलेली नाही, वैद्यकीय आरोग्य सुधारण्याच्या नादात मावळचे आमदार सामाजिक आरोग्य बिघडवत असल्याची टीका सूर्यकांत वाघमारे यांनी हॉटेल इव्हियन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केला. सर्व राजकीय पक्षांना निमंत्रण देण्यात आले होते, मात्र RPI पक्ष व दलित समाजाला या कार्यक्रमाला जाणीवपूर्वक डावलले गेले असल्याचा गंभीर आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन केला. तसेच दलित समाजाला डावल्याबद्दल प्रशासनाच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे तक्रार करणार असल्याचे वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पाहूया काय म्हणाले सूर्यकांत वाघमारे.
जे जे बाबासाहेबांना विरोध करतील ते कोणी असो, आम्ही त्यांच्या विरोधात उतरणार. मुद्दा उपस्थित कुठे केला गेला? त्यांच्याकडनं केला गेला ना. तोपर्यंत आम्ही सुनील शेळकेच्या विरोधात कधी बोलत नव्हतो. कधी ऐकलं का की त्याच्यावर कधी कृती केलेली होती? निवडणुकीमध्ये मी माझ्या पक्षाचा आदेश पाळला, याच्या पलीकडे माझं काय नाही. उद्या मला पक्षाने आदेश दिला की सुनील शेळकेचं काम करायचं तर मी करणार. माझ्या त्यांनी असं वक्तव्य करण्याचं थोडंसं टाळलं असतं. काल त्यांनी काय सांगितलं की बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पुतळे उभे करून आडवे येऊ नका. हा बाबासाहेबांचा अपमान आहे ना. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीतच बोललेत ना ते. सूर्यकांत वाघमारेंनी आडवं येऊ नये असं बोलायला पाहिजे होतं ना. सुनील शेळकेंनी बाबासाहेबांच्या पुतळ्याचा प्रश्न सोडवावा, मी त्यांचा पुष्पहार घालून सन्मान करीन, बरोबर ना? आमचा काय विषय?
त्यांनी विरोध केला म्हणून ते काम थांबणार आहे असं नाही, परंतु कुठल्याही प्रकारचा सामाजिक सलोखा बिघडू नये, त्यांनी तो प्रश्न सोडवला तर मी त्यांचं पुष्पहार घालून स्वागत करेन. माझा त्यांचा काय वाद आहे?
साहेब, हा प्लॅन
बाबासाहेबांचा विषय नसता गेला तर आमचा काय नाही संबंध. मी तर नगरपालिका हे विसरून मी गेलो. दिगंबर शेठ बेगडेच्या विरोधात मी जेवढी भाषणं केलीत ना तेवढी सुरेश शेळकेच्या विरोधात मी कधीही केलेली नाही. परंतु त्या माणसांनी कधी पण 8 दिवसांनी 10 दिवसांनी मला फोन करायचे, अरे सुरुवात कुठे आहेस, चहा घ्यायचा आहे. मदन बाफना राज्यमंत्री होते, त्यांच्या विरोधात मी इतकी टीका केली, पण कधीही त्यांनी माझ्या पर्सनल लाईफमध्ये आपल्या ते आणलेलं नाही. रुपलिका ताई ढोरे देखील घरी गेलं तर आम्हाला जेवल्याशिवाय पाठवत नव्हते. गाडे पटेल तर बुलेटो फिरायचे बिचारे, तरी थांबायचे. आम्ही लहान होतो पण भेटायचे, थांबायचे. यांनाच एवढी काय शिंग फुटली? बरं, काल जर तुम्हाला हा प्रश्न सोडायचा होता आणि जर तुमच्या आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला फोन केलेला आहे, तुमचा निरोप आला, आम्ही प्रसाद दिला, 2 पावलं मागे गेलो ना, मग कालचं भाष्य करायचं कारणच नव्हतं. बरं, तुम्ही आता या ठिकाणी अण्णाभाऊ साठेचा पुतळा बसवत आहे, आम्हाला विचारायला नको, आमची चर्चा करायला नको? मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आवारात का बसवत नाही? जर बाबासाहेबांच्या आपण भाजपचं काम का केलं?
सोबत जेव्हा सुनील शेळकेंचा विजय झालेत किंवा सुनील शेळकेंच्या विरोधात भाजपसोबत असताना तुम्ही काम केले, आज तेच भाजप गेले 4 वर्ष सतत सुनील शेळकेवरती आरोप करत होते किंवा त्यांच्या बरोबर फिरत नव्हते.
हो.
तुम्ही सुनील शेळकेवर आरोप करताना मात्र कधी दिसले नाही. आज जे भाजप
पाहिलं का, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आज आपल्या अंगामध्ये सगळे देवदेवता येत आहेत, पण ज्या दिवशी तुमच्या आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराज येतील ना, त्यावेळी हा देश सुजलाम सुफलाम होईल. हे बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. काल राज ठाकरेंनी शिवजयंतीनिमित्त प्रसिद्ध केलेलं आहे. कलेक्टरकडे आम्ही तक्रार करणार की प्रशासकाची जबाबदारी होती, ह्या नगरपालिकेने जर कार्यक्रम घेतलेला आहे, मला 18 तारखेला त्यांचं पत्र आहे निमंत्रण, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं लोणावळा नगरपालिकेच्या वतीने सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्याचं हा कार्यक्रमाचं निमंत्रण मला त्यांचं मिळालेलं आहे. मग ते निमंत्रण मिळतंय, मग हे निमंत्रण काय पाठवत नाही ते?
माझ्या व्हॉट्सअपवरती आहे. तुमच्या हॉस्पिटलवरती आला असेल.
काय कारण वाटतं आपल्याला याच्यामध्ये?
हं?
काय कारण वाटतं आपल्याला?
ते आम्हाला एकाकी पाडलं पाहिजे, लोणातल्या नागरिकांच्या नजरेतून आम्हाला उतरवायचं, आमच्याविषयी कटुताची भावना निर्माण करायची, हेच कारण आहे त्याच्यामागं.
जागरूक नागरिक यांच्या वतीनं हा सगळा कार्यक्रम आणि
पण नगरपालिका नाव बदललंय का? नगरपालिका काय जागृत नगरपालिका असं केलंय का? अहो, कुणीतरी जे जागृत आहे त्याने तरी आम्हाला फोन करायचा ना.
सगळे झोपलेले आहेत.
कुणीतरी मला साधा शिपाई जरी फोन केला असता, तो पण माणूस आहे ना, तरी मी गेलो असतो. पण मी माझे नगराध्यक्ष आहे ना, तुम्ही आम्हाला डावलताय. माझी नगरसेवक आहेत आमच्याकडं. प्रत्येक गोष्टींमध्ये मार्ग निघत असतो. जे आडमुठे असतात त्याच्यातून मार्ग निघत नाही. आणि लोणावळ्यातील नागरिकांना बाबासाहेब डहाणूकर हॉस्पिटल देखील माहिती आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा देखील माहिती आहे. त्यावेळेस देखील पेशंट येत होते, ॲम्ब्युलन्स येत होती. हे त्यावेळी परिस्थिती, आजही परिस्थिती आहे. जागेवर कुणी गेलेलंच नाही, जागेवर कुणी जाऊन पाहतच नाही परिस्थिती. सांगितलं तर त्याचं महात्म्य निघून जाईल. निश्चित आहे ना. सुनील शेळकेच्या विरोधात बोलणं तेवढं साधं काम नाही, सोपं नाही आहे. मी बोलतोय आणि मीही बोललो नसतो. मला माझे बाबासाहेब महत्वाचे आहेत, साहेब साहेब महत्वाचा नाही. उत्तर निश्चित देईल ना, वेळ तर आली पाहिजे.
आपण आता पत्रकार परिषद संपता संपता आपण सांगितलं आहे की जर लोणावळेकर नागरिक आले तर हा जो